मनमाड शहरामध्ये महायुतीचे उमेदवार सुहासअण्णा कांदे यांच्या प्रचारार्थ महिलांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास अण्णा कांदे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 7 व ईदगाह असे प्रचार रॅलीचं युवा सेनेचे जिल्हाप्रमुख फरहानदादा खान यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन केलं. तसेच जय वाल्मिकी लव अंकुश मित्र मंडळ यांनी सुहास अण्णा यांच्या विकासाला प्रभावित होऊन आपला पाठिंबा दर्शवला आहे. IUDP येथील सभांचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महायुतीचे सर्व पदाधिकारी राजेंद्र आहिरे, राजेंद्र पगारे, राजेंद्र भाबड, मयूर बोरसे, गंगाधर त्रिभुवन, बबलू पाटील, सुनील हांडगे, महेंद्र शिरसाट, बबलू पाटील, अमजद पठाण, सचिन शिरोड तसेच महायुतीचे महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुष्पहार टाकून आजच्या सुहास अण्णा कांदे यांच्या प्रचारार्थ असलेल्या रॅलीची आपण या ठिकाणाहून जात आहोत. तर या ठिकाणी जय वाल्मिकी लवकुश मित्र मंडळ यांच्या वतीने आमदार सुहास अण्णा कांदे यांना जाहीर पाठिंबा असलेलं पत्र लवकुश मित्र मंडळ.
अन्ना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। बीच के ताज, बीच के ताज.
आमचे मंगेश भाई दराडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही सहर्ष स्वागत. हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम नाम है.
हिंदू मुस्लिम सिख ईसाई, हम वतन हम नाम है.
जो करे इनको जुदा, मजहब नहीं इल्जाम है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए. दिल दिया ऐ वतन तेरे लिए, दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए, तेरे लिए, ऐ वतन तेरे लिए. धन्यवाद. एकदा जोरदार.
AWAZ MAHARASHTRA SP news, मुख्य संपादक सतीश परदेशी.